नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप छान छान तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि खूप सुंदर तुम्ही सगळ्यांनी लिहिलेलं आहे, त्याच्यासाठी मनापासून आभार. कालचा जो व्हिडिओ आहे रांगोळीचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला होता, तर त्याला एकाच दिवसामध्ये की नाही मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत आणि खूप कमी वेळामध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला. खरं तर खूप भारी वाटलं मला. आणि खूप साऱ्या कमेंट्स होत्या, खूप छान रांगोळी होती म्हणून, खूप सुंदर रांगोळी आहे वगैरे. आणि बऱ्याचशा कमेंट्स अशा सुद्धा होत्या की त्याच्यामध्ये जे डबे रांगोळीचे मी उचलताना दिसले की नाही, तर ते डबे कुठून घेतले आणि त्याची लिंक मिळेल का म्हटलं होतं. तर ते जे डबे आहेत की नाही, ते खरं तर मसाल्याचे डबे आहेत जे मी रांगोळीसाठी मागवले होते. आणि खूप सुंदर त्याच्यामध्ये ना रांगोळी राहते. एका डब्यामध्ये 6 वाट्या आहेत आणि मोठ्या आहेत, त्याच्यामुळे रांगोळी सुद्धा भरपूर राहते त्याच्यामध्ये. तर एक शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले आहेत ते डब्बे आणि मला वाटतं धूपदाणी आणि रांगोळीच्या बॉटल्स सुद्धा शेअर केल्या होत्या. तर त्याची जी लिंक आहे त्या सगळ्या वस्तूंची की नाही मी कम्युनिटी पोस्टमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट पेजवर जाऊन ऑर्डर करू शकता. तर खूप सुंदर वाटले मला तर ते डब्बे. खरं तर चमचे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आले असेल की ते मसाल्याचे डब्बे आहेत म्हणून, पण मी चमचे सुद्धा काढलेले नाहीत, कारण काही वेळा आपल्याला रांगोळी काढताना टूल म्हणून वापरता येतील त्याच्यामुळे. आणि ते छोटे छोटे चमच्यांचा इतरही काही उपयोग नाही किचनमध्ये मला, म्हणून मग मी ते चमचे तसेच ठेवून दिले त्या डब्यांमध्ये. तर ते जे रांगोळीचे डब्बे आहेत की नाही ते डिटेलमध्ये एक दिवशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एखाद्या दाखवेन. खूप सुंदर रांगोळी राहते त्याच्यामध्ये आणि अजिबात एकमेकांमध्ये मिसळत सुद्धा नाहीत कलर. तर तुम्हाला हवे असतील तर तिथून तुम्ही कम्युनिटी पोस्टमधून लिंकवरती क्लिक करून घेऊ शकता. तर मला तर खूप आवडले, भारी आहेत एकदम ते डब्बे. बाकी आजची रांगोळी बोलता बोलता आपली कंप्लीट झालेली आहे. अतिशय सोपी आणि सुंदर रांगोळी आहे आणि मी जसं नेहमी म्हणते, मला जमले म्हणजे अर्थातच तुम्हाला सुद्धा जमणार आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. मी भरपूर सारे रंग भरलेले आहेत रांगोळीमध्ये, तुम्ही एकच रंग भरून सुद्धा ती रांगोळी काढू शकता. तर आजची रांगोळी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि आजची रांगोळी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.